तब्बल 23 वर्षांनी यंदा मकर संक्रांत आणि षष्टीला एकादशीचा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. यंदा मकर संक्रांत विशेष महत्त्वाची ठरणार आहे. मकर संक्रांत हा सूर्याची उत्तरायण प्रवासाची सुरुवात दर्शवणारा अत्यंत शुभ सण मानला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे या सणाला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेली पूजा आरोग्य, समृद्धी आणि पुण्यप्राप्ती करते. या दिवशी पहाटे लवकर उठून तीळ उटण्याने अभ्यंग स्नान करावे. त्यानंतर नवीन वस्त्र परिधान करून देवघरातील देवाची विधिवत पूजा करावी. देवाला तिळाचे लाडू, गूळ आणि तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर एकमेकांना तिळगुळ देत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणण्याची देखील आपल्या शास्त्रात प्रथा आहे. एकादशी आणि संक्रांत एकत्र आल्यावर हे केल्यास पुण्य नष्ट होते. शास्त्रात स्पष्टपणे सांगितलेले आहे किंवा इशारा दिलेला आहे. आपण वर्षभरात अनेक सण साजरे करतो, अनेक उपवास धरतो, पण तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा हरीची एकादशी आणि सूर्याची संक्रांत असा दुर्मिळ योग जुळून येतो तेव्हा ब्रह्मांडातील ऊर्जा प्रचंड बदललेली असते. अशावेळी न कळत केलेली एक छोटीशी चूक तुमच्या जन्मोजन्मीच्या पुण्याचा नाश करू शकते. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकले. शास्त्रात याबद्दल स्पष्ट इशारा दिलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो, कारण आज आपण त्या गुपितबद्दल जाणून घेणार आहोत जे सहसा कोणीच सांगत नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे नक्की लिहा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. एकादशी म्हणजे विष्णूची प्रिय तिथी आणि संक्रांत म्हणजे सूर्याचे संक्रमण. हे दोन्ही काळ शुद्धीकरणाचे आहे. पण मग असं काय घडते की ज्याने तुमचं पुण्य शून्य होतं? अनेक लोक म्हणतात की उपवास केला, दानही केलं, मग आमचं काम का होत नाहीये? तर याचं उत्तर दडलंय एकादशी आणि संक्रांतीच्या त्या मिलनात, जिथे नियमांची अदलाबदल झाली की अनर्थ होतो. आज मी तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे ज्या या दिवशी तुम्ही चुकूनही करू नका. शेवटची गोष्ट तर इतकी महत्त्वाची आहे की ती नकळत पाळल्यास घरात लक्ष्मी कधीच टिकणारच नाही.
एकादशीला तांदूळ वर्ज्य असतो हे आपल्याला माहीत आहे, पण संक्रांतीला आपण तिळगुळ आणि खिचडीचा मान देतो. जर या दोन्ही तिथी एकत्र आल्या तर काय खावे, काय खाऊ नये? शास्त्रात सांगितलं आहे की जर तुम्ही एकादशी धरली असेल तर संक्रांतीचे अन्न दुसऱ्या दिवशी ग्रहण करा. एकादशीच्या दिवशी अन्नाचा कणही पोटात जाणं म्हणजे पुण्य नष्ट होणं आहे. होय, संक्रांत म्हणजे गोड बोलण्याचा सण, पण जर एकादशीच्या दिवशी तुम्ही कोणाबद्दलही वाईट बोललात किंवा कोणाचा अपमान करतात तर तुमच्या एकादशीचे फळ तर ते जातेच, पण संक्रांतीचा दोष तुम्हाला लागतो. या काळात वाणी अत्यंत शुद्ध हवी. आता तुम्ही म्हणाल, मग आम्ही पुण्य कसं मिळवावं? या दुर्मिळ योगावर काही विशिष्ट उपाय आहे जे तुमची रखडलेली कामे पूर्ण करू शकतात. नंबर 1, उपाय पहिला, तुळशीचा उपाय सांगते, एक ऐका. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नका, पण संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा मात्र तुळशीजवळ नक्की लावा. यामुळे विष्णू आणि सूर्यदेव दोन्हीही प्रसन्न होतात. नंबर 2, उपाय दुसरा, पितृदोष निवारण्यासाठी ऐका. जर तुमच्या घरात कटकटी असतील तर संक्रांत एकादशीच्या दिवशी तिळाचे दान करा. हे दान करताना मनात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करा. नंबर 3, उपाय तिसरा, सुवासिनीसाठी. या दिवशी सुवासिनीने दुसऱ्या सुवासिनीला हळदी कुंकू लावून एखादे फळ, उदाहरणार्थ बोर किंवा पेरू दान केल्यास अखंड सौभाग्य लागते. शास्त्रात असं म्हटलं जात आहे की एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना जर तुमच्या दारातून कोणीही रिकाम्या हाती गेलं तर ते तुमच्या घराचं भाग्य घेऊन जातात. अनेक जण संक्रांतीच्या गडबडीत एकादशी विसरतात किंवा एकादशीच्या उपवासामुळे संक्रांतीचे दान विसरतात. ही सर्वात मोठी चूक ठरू शकते. लक्षात ठेवा, या दिवशी पाणीसुद्धा दान करणं सोन्याच्या दाना इतकं पवित्र आहे. जर तुम्ही या दिवशी केस धुतले किंवा नखं कापली तर शास्त्रात याला पुण्यनाश होण्याची लक्षणं मानले जातात. एकादशी आणि मकर संक्रांतीचा दुर्मिळ योग जेव्हा जुळून येतो तेव्हा ग्रहाची स्थिती आणि आध्यात्मिक ऊर्जा अतिशय तीव्र असते. अशावेळी केलेले विशेष तोडगे, उपाय 7 पिढ्याचे दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि रखडलेली कामे मार्गी लावण्याची ताकद ठेवतात.
हे उपाय अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे नीट समजून घ्या आणि श्रद्धेने मनोभावे करा. नंबर 1, तिळाच्या महासंकल्प तोडगा. बघा, एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना तिळाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. काय करावे सांगते ऐका. एका तांब्यात पाणी घ्या आणि थोडे तीळ आणि गूळ टाकून हे पाणी सूर्यदेवाला अर्घ्य म्हणून अर्पण करा. अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोन्ही मंत्राचा उच्चार करा. यामुळे कुंडलीतील सूर्य आणि शनीचे दोष दूर होतात आणि विष्णूची कृपा ही प्राप्त होते. नंबर 2, उपाय दुसरा, तुळशी पत्राचा गुप्त उपाय. या दिवशी तुळशीची पूजा करणे म्हणजे साक्षात लक्ष्मीला घरात पाचारण करण्यासारखं आहे. काय करावे? एकादशीला तुळशीला पाणी घालत नाही, पण तुळशीच्या कुंडीजवळ कुंडीतील थोडी माती घेऊन त्याचा टिळा स्वतःच्या कपाळाला असा लावा. असेच तुळशीजवळ तीळ टाकून गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्याची ज्योत उत्तर दिशेला असावी. यामुळे घरातील पितृदोष शांत होतो आणि घरात सुख शांती नांदते. नंबर 3, उपाय तिसरा, विष्णू सूर्य महादान. संक्रांतीला दानाचे महत्त्व आहे आणि एकादशीला अन्नाचा त्याग असतो. मग दान काय करावं? तर या दिवशी गरिबाला किंवा गरजू व्यक्तींना पिवळे वस्त्र, काळे तीळ आणि सुखासीधा तांदूळ सोडून इतर धान्य दान करावे. जर शक्य असेल तर गाईला हिरवा चारा आणि थोडे गूळ तीळ खाऊ घाला. हे दान अक्षय ठरते, म्हणजेच याचे फळ अधिक संपन्न अधिक संपन्न नाही, कधीच संपत नाही. घरातून नकारात्मकता काढण्यासाठी तोडगा. जर तुमच्या घरात सतत आजारपण किंवा कटकटी असतील तर हा उपाय नक्की करा. काय करावे? एकादशीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला तिळाच्या तेलाचे दिवे लावा. उंबरठ्यावर हळदीचे लेपन लावा. हळदीचे पाणी शिंपडा. फायदा, यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि लक्ष्मीचे आगमन सुलभ होते. नंबर 5, इच्छापूर्तीसाठी अचूक मंत्राचा उपयोग. तुमची एखादी इच्छा खूप दिवसांपासून अपूर्ण असेल तर या दिवशी काय करावे? पिवळ्या कागदावर चंदनाने तुमची इच्छा लिहा आणि तो कागद भगवान विष्णूच्या चरणाजवळ ठेवा. दिवसभरात अच्युतम केशवम राम नारायण कृष्ण दामोदरम वासुदेव हरी या मंत्राचा 108 वेळा जप करा. दुसऱ्या दिवशी तो कागद वाहत्या पाण्यात विसर्जित करा. हे करताना मन शुद्ध ठेवा. कोणाबद्दलही मनात द्वेष धरू नका. शास्त्रात सांगितलं आहे की जेव्हा आपण दुसऱ्याचे भले इच्छितो तेव्हा ईश्वर आपले भले आपोआप करतो. तेव्हा हा श्रद्धेचा भुकेला असतो, पण नियम ही शिस्तीसाठी असतात. एकादशी आणि संक्रांतीचा हा संयोग तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हे मनापासून पाळा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सणाविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.